नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, दुपारची वेळ आहे, निवांत जरासा सावलीत बसलेला आहे आणि इच्छा झाली आपल्यासोबत थोडी गप्पा मारावं, म्हणजे आप्पाच्या गप्पा तुम्ही ऐकावं. आणि एक महत्त्वाचा मुद्दा आहे, गप्पा काही सहज मारत नाही, तर मुद्दा घेऊन आपल्यासोबत बोलतोय, महत्त्वाचा मुद्दा आहे. कारण मित्रांनो, एक लहानपणापासून शालेय जीवनापासून आपण एक गीत ऐकतोय, ये देश है वीर जवानों का, अलबेलों का, मस्तानों का, इस देश का यारो क्या कहना, ये देश है दुनिया का गहना. तर मित्रांनो, ज्याला दुनियाचा दागिना म्हटलं, गहना, या देशाचा कधी नाही असा अपमान हल्ली आत्ता झालेला आहे. आणि तो कोण केलेला आहे? एका राष्ट्रानं केलेला आहे, एका माणसानं केला आहे. तो माणूस कोण? तर ज्याच्यासाठी आपल्या देशात काही अंधभक्तांनी होम हवन केले की त्याची सत्ता त्याच्या राष्ट्रात यावी, तो त्या राष्ट्राचा राष्ट्राध्यक्ष व्हावा. होम हवन केले अक्षरशः. काय तर अबकी बार ट्रम्प सरकार. तो माणूस आहे डोन्या भाऊ ट्रम्प तात्या, डोनाल्ड ट्रम्प, मोदीजीचा परम मित्र. तर त्यानं कारनामा काय केला मित्रांनो, त्यानं आपल्या देशावर 25% टॅरिफ लावले. उद्यापासून ते टॅरिफ लागू होईल 1 जुलै, 1 ऑगस्टपासून. त्याआधी काही दिवसाच्या आधी आपल्या देशाचे नागरिक अमेरिकेत असणारे काही नागरिक त्यानं घरपोच आणून सोडले, अक्षरशः बेड्या घालून. बाकी देशातले त्यानं पोहोचवले, पण अशी माहिती आहे का नेपाळमध्ये बेड्या घालून लोक पोहोचवले नाही, जे आपल्या इथं पोहोचवले. हा अपमानच आहे. आणि आता टॅरिफ लावला त्यानं, टॅरिफ 25% टॅरिफ. कशावर? तर टॅरिफ त्यानं लावला आहे जो आपला माल निर्यात होतो, जे काही स्टील, टेक्स्टाईल, फार्मा, जे काही असेल टोटली जे आपण निर्यात करतो अमेरिकेला, जे अमेरिकेत आपला माल विकला जातो आपल्या देशातला, जे प्रोडक्ट विकल्या जातं, ज्या ज्या वस्तू विकल्या जातात त्याच्यावर त्याचं 25% टॅरिफ कर टॅक्स. म्हणजे उदाहरणार्थ आपण 1 रुपयाची वस्तू जर तिथं विकू, आपली विकल्या जाईल आपल्या देशातली, आपल्या देशातील निर्मित वस्तू 1 रुपयाची जर तिथं विकल्या जाईल तर त्याच्यामध्ये त्याचे 25 पैसे असणार, म्हणजे आपल्याला ते 75 पैशात विकावी लागणार. म्हणजे मग 75 पैशात आपल्याला ती परवडणार नाही, तर मग आपण भाव वाढवणार, बरोबर ना? आता निश्चितच भाव वाढवल्यावर त्याची मागणी कमी होणार, डिमांड. कसं आहे ना, थोडं अर्थशास्त्र आम्हा शेतकऱ्याला कळतंय भाऊ, कळतंय आपल्याला.
तर डिमांड कमी झाल्यावर, त्याची मागणी कमी झाल्यावर आपल्याला पुरवठाही कमी करावा लागणार ना. का तिथं मागणीच नाही तर आपण इथून पाठवणारच असं तर नाही होणार. मग इथून पुरवठा कमी करायचा म्हटलं म्हणजे इथं उत्पादनही कमी होईल ना, उत्पादनही कमी करावं लागणार ना, निर्मिती कमी करावी लागणार ना. मग निर्मिती कमी करण्यासाठी इथं जे जिथं 10 मजूर आहे एखादी वस्तू निर्माण करण्यासाठी, ज्या कारखान्यातनी उदाहरण देतोय 10 मजूर आहेत, मग ते 10 मजूर जर उत्पादनच कमी करतोय आपण तर मजुरही कमी करावं लागणार. म्हणजेच याचा फटका जो आर्थिक परिस्थितीवर बसणार तर बसणारच, पण रोजगारावरही बसणार. आणि हे कारनामा कोण केला तर मोदीजीच्या परममित्रांनी, ज्याच्यासाठी आपले मोदीजी तिथं जाऊन हावडी मोदी, ट्रम्प सरकार, अब की बार ट्रम्प सरकार असे नारे देत होते. एवढंच काय, तर आपल्या देशातली गरिबी लपवण्यासाठी अक्षरशः आपण भिंत घातली त्या ट्रम्पला दिसू नये म्हणून, आणि करोड रुपये खर्च करून, करोड रुपये खर्च करून नमस्ते ट्रम्प कार्यक्रम आयोजित केला. त्या ठरकी ट्रम्पनं, दोन्या भाऊनं, त्या ट्रम्प तात्यानं असा हा कारनामा केलेला आहे. आणि मित्रांनो, त्यांना नुसतं टॅरिफच लावलेलं नाही, त्यांना पेनल्टीसुद्धा लावायची ठरवली आहे. पेनल्टी म्हणजे दंड. आणि तो कोण्या संदर्भात, किंवा तुम्ही रशियाचं स्वस्त तेल घेता, रशियाजवळून तुम्ही स्वस्त तेल खरेदी करता, आणि रशिया आणि युक्रेनचं युद्ध चालू आहे, म्हणजे तुम्ही रशियाला एक प्रकारे मदत करताय, त्याबाबत त्याने पेनल्टी लावायचं ठरलेलं आहे, दंड. मित्रांनो, याच्यावर काही उपाययोजना होताना काही अशा काही बातम्या येत नाही आहेत, पण उपाययोजना झाल्या असत्या किंवा होऊ शकते. कारण WTO, world trade organisation, म्हणजे जागतिक व्यापार संघटना म्हणतात, किंवा जसं जपान, ऑस्ट्रेलिया, युरोपसारख्या देशासोबत लॉबिंग करून अमेरिकेवर दबावसुद्धा आणता येते. आता हा विषय आहे आपल्या विदेश नीतीचा, विदेश मंत्रालयाचा. आता नेमकं तिथं काय चाललंय हे तर आपल्याला काही माहीत नाही, दिसत बी नाही. तसंही ट्रम्पच्या विरोधात बोलणं म्हणजे कठीण कार्यक्रम झाला आहे भाऊ आता. म्हणजे ट्रम्प काही गोष्टी जे बोलतोय सध्या सीजफायरच्या संदर्भात, त्याच्यावर बी कोणी काही येवन म्हणजे आपले PM सुद्धा, मोदीजीसुद्धा त्याचं नाव घेऊन तो चुकीचा बोलतोय असं बोलत नाही किंवा खोटा बोलतोय असं बोलत नाही. त्याच्यामुळं त्यानं जो हा कारनामा केला हे एकच सिद्ध करते की तुमची भावनिक राजनीती इथं चालेलही, तुम्ही इथं जनतेला भावनिक करू शकता, मग तो कोणी असो.
परंतु आंतरराष्ट्रीय स्तरावर तुमच्या भावनेची कुठंही कदर केल्या जात नाही, हेच यातून सिद्ध होते. तर मित्रांनो, तो विषय असा झालेला आहे, मोदीजीच्या परम मित्रानं देशाची, देशातल्या 140 कोटी जनतेचा अपमान केलेला आहे, जो अपमान गेल्या 70-75 वर्षातनी कधीही झालेला नाही. तर आप्पाच्या गप्पामध्ये मित्रांनो तुर्तास एवढंच. जर व्हिडिओ आवडल्यास तुम्ही लाईक करा, शेअर करा व्हिडिओला आणि माझ्या चॅनलला, शेतकरी मित्राच्या चॅनलला सबस्क्राईब करा, एवढी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय जवान, जय किसान.